होय होय, संघर्ष. आ कुठं गेला?
त्याला उरली
कुठल्या बिळात आहे?
काय परती म्हणलं काढलं तर नाग असला तर म्हणलं कवर त्याला करता येणार नाही. दहा महिना असल्यावर आपण त्याला करू शकतो डेअरिंग.
तेवढं आहे. मग तुम्ही बघितलं नाही काय कुठलं?
माती चालल्यावर परत म्हणलं उगाच ती वाळवाळ
तिथेच ना? हाय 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 लागल तुम्हाला उडून लागेल. दहा मला. हम्म. दहा म्हण आहे. हम्म हम्म. हा, लक्ष कोणा? हा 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 बर. राहते की बिळात राहते ना.
जागा नसेल.
हम्म, ती मोठी होती. वाट झपाट्याने होती होय. हम्म.
ही सामीचे अंडे असतात.
दहा मिनिटची अंडी, नागाची मनेरची अंडी, गोनस आणि फुरशीचं ते पोटातच अंडी उगवतात. हा, डायरेक्ट पिल्ल बाहेर येते. कुठे आहे संघर्ष? ये
हा.
वर बघ संघर्ष कॅमेऱ्यात.
इथं इथं बघ. इथं इथं बघ बाळा.
जरा हातात तिथं जाऊन उभारलं होतं
हा, तिथं जाऊन असा काठीने काढायला लागला त्या.
नमस्कार मित्रांनो, मी Sarpmitra prashant bhosale आणि आज आपल्याला एकलव्य आश्रमशाळा जी एम आय डी सीमध्ये आहे करमाळ्यात, तिथून आपल्याला सिद्धार्थ वाघमारे सर जे संघर्ष न्यूजचे संपादक आहेत, त्यांनी आपल्याला फोन करून माहिती दिली की त्यांना साप दिसलाय म्हणून, आणि तो ह्या बिळामध्ये गेला होता. आपण त्यांनीच अगोदर उकरून काढलं होतं मित्रांनो.
आणि आपण थोडीशी माती साईडला काढली की तो साप बाहेर आला. तर हा साप आहे बिनविषारी जातीचा धामण साप आहे मित्रांनो. याला इंग्लिशमध्ये Rat snake म्हटलं जातं. आणि इथं बरेचसे साप निघतात. तर आमचे सिद्धार्थ वाघमारे सर आहेत, त्यांचा मुलगा संघर्ष, तो आता सापाला भीत नाही मित्रांनो. जरी धामण असेल तर तो हात लावतो
तो सुद्धा सर्पमित्र व्हायचे.
आणि त्याला सुद्धा भविष्यात सर्पमित्र व्हायची इच्छा आहे. कारण मी येण्याच्या आधी तो त्या बिळापाशीच जाऊन लक्ष ठेवत होता मित्रांनो. म्हणजे सगळे होते पण तोही होता, सगळ्यात पुढं तोच होता. तर तो पण डेअरिंगबाज आहे आणि भविष्यातला सर्पमित्र आहे इकडचा तो. तर हा बिनविषारी साप आहे मित्रांनो, धामण. याला ओळखण्याची खूप सोपी पद्धत आहे. याचं तोंड निमुळतं येतं आणि याच्या तोंडाखाली उभ्या चार ते पाच रेषा येतात. शेपूट टोकदार येतं आणि शेपटीवर अशी जाळीदार नक्षी येते मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हा बिनविषारी आहे पूर्णपणे. जरी असा साप चावला तर कृपया करून कोणी झाडफूक पाला तंत्रमंत्र याच्या नादी न लागता सरकारी दवाखान्यामध्ये जाणं गरजेचं आहे आणि एखादं टीटीचं इंजेक्शन घेणं महत्त्वाचं आहे. टीटीचं इंजेक्शन यासाठी की हा पूर्णपणे मांसाहारी असतो, याच्या दातामध्ये बॅक्टेरिया असतो मित्रांनो, जो शरीरासाठी अत्यंत घातक असतो. तो चावला आणि इंजेक्शन नाही घेतलं तर दुखापत होण्याची शक्यता असते. तर पॅक करून घेऊ आणि याला निसर्गामध्ये पुन्हा एकदा रिलीज करूयात मित्रांनो. व्हिडिओ पाहून कुणीही सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका. सापाची पूर्ण माहिती व सापाबद्दलचं जे ट्रेनिंग असतं ते अवगत असल्याशिवाय कुणीही सापाला पकडण्याचा प्रयत्न करू नका मित्रांनो. अशा प्रकारचे साप आपल्या घराच्या परिसरामध्ये आले तर कृपया करून त्यांना मारू नका. जवळच्या सर्पमित्राला किंवा जवळच्या वन विभागाशी संपर्क करा मित्रांनो आणि सापाला जीवदान द्या. एवढ्या एम I D सीमध्ये कुठेही साप निघाला तर आपल्याला आकाश वाघमारे जे निसर्गप्रेमी आहेत मित्रांनो, ते आपल्याला कधी पण फोन करतात, सापाला मारू देत नाहीत मित्रांनो ते. तर पॅक करून घेऊ आपण. शांत झाली पूर्ण. जीभ सारखी बाहेर काढणार ते. हम्म.
पुढं असं फुटलेले असते
हा, जीभ पूर्ण अस्थिंमधून कट असतो तिला. हा,
नागाचं
सगळ्याच सापांचं तसं असतं. ती एक निसर्गाने देण दिलेली असते त्याला याची की बाबा हा, म्हणजे हा जवळ नका.
त्रिकोणी असं बघितलंय मी गेल्या वेळेस.
<laughs> चला
शांत झाली पण. ते कुठं आता त्या वरच्या टावर कडे.
शांत. हा तिकडं झालं काम ते. होय छोटे सर्प मित्र, चला.
आणि ते.
चावली.